नमस्कार, मी डॉक्टर दिलीप सातभाई. तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भारतीय लोकसभेने बँकिंग कायद्यामधील महत्त्वपूर्ण बदल पारित केले आहेत. एकंदर एकोणीस अमेंडमेंट असणारे हे ब जे बदल आहेत, खरे पाहिलं तर सात महत्त्वाच्या बाबींसंदर्भात हे बदल करण्यात आलेले आहेत. थोडक्यात सांगायचं झालं तर केंद्र सरकारने मंगळवारी म्हणजे तीन डिसेंबर रोजी पाच बँकिंग कायद्यामध्ये बदल करणारे बँकिंग सुधारणा दुरुस्ती विधेयक दोन हजार चार मंजूर केले आहे. या संदर्भात अर्थमंत्री निर्मला सीतारामन म्हणाल्या की या बदलांमुळं बँक प्रशासन मजबूत होणार आहे. बँकांकडून रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला कॅश रिझर्व्हच्या संदर्भात जो अहवाल देता येतो त्याच्यात सातत्य मिळणार आहे. ठेवीदार आणि गुंतवणूकदार यांना चांगले ठेवीचे संरक्षण मिळणार आहे. सार्वजनिक क्षेत्रातील बँकांमधील लेखा परीक्षणाची गुणवत्ता अधिक मेहनताना दिल्याने सुधारणार आहे. तसेच सहकारी बँकांमधील अध्यक्ष व पूर्ण वेळ संचालकाव्यतिरिक्त इतर संचालकांचा कार्यकाळ वाढणार आहे. या विधेयकाद्वारे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया कायदा एकोणीसशे चौतीस, बँकिंगनियमन कायदा एकोणीसशे एकोणपन्नास, स्टेट बँक ऑफ इंडिया कायदा, बँकिंग कंपनीज उपक्रमांचे संपादन आणि हस्तांतरण कायदा एकोणीसशे सत्तर आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर यामध्ये बदल करण्यासाठी एकूण सात महत्त्वाच्या बाबीमध्ये एकोणीस सुधारणा केल्या जात आहेत. सर्व बदल सकृतदर्शनी अतिशय स्वागतार्ह आहेत. पहिला बदल सहकारी बँकेतील संचालकांच्या कार्यकाळ मुदतीबाबत करण्यात आला आहे. सर्वांना माहीतच आहे की दोन हजार अकरा साली भारतीय राज्यघटनेच्या सत्त्याण्णव्या दुरुस्तीप्रमाणे प्रत्येक सहकारी बँकेतील संचालकाची मुदत एका वेळी पाच वर्ष ठरवण्यात आली होती व त्यात त्यांना पुनर्निवडून येण्याचा अधिकार कायम ठेवण्यात आला होता. तथापि सहकारी बँकेतील सहकारी कायद्यातील तरतुदीनुसार सहकारी संचालकांची महत्तम मुदत सलग आठ वर्ष निश्चित करण्यात आली होती. राज्यघटनेतील दुरुस्तीनुसार प्रत्येक वेळी प्रत्येकी पाच वर्षाचा कालावधी दिल्यास संचालकाला दहा वर्षाचा कार्यकालावधी मिळू शकतो, परंतु सहकारी कायद्यानुसार हा कालावधी सलग आठ वर्षाचा ठरवण्यात आला होता. सबब संचालकास राज्यघटनेने पूर्ण दहा वर्षाचा कालावधी दिले असताना आठ वर्षानंतर सदरपद सोडणे त्यांना आवश्यक ठरणार होते. सबब सत्त्याण्णव्या घटना दुरुस्तीच्या अधीन राहण्यासाठी आता यात बदल करण्यात येऊन अध्यक्ष व पूर्णकाळ कार्यरत असणारे संचालक सोडून सहकारी बँकेतील इतर संचालकांचा कालावधी आता आठ वर्षावरून सलग दहा वर्ष करण्यात आला आहे.
कोणताही बदल जर पूर्वलक्षित तारखेपासून केला नसेल तर तो सर्वसाधारणपणे दुरुस्तीच्या तारखेपासून भावी काळासाठी लागू होतो असे संकेत आहेत, नियम नाहीत. त्यामुळे सद्य सहकारी बँकांच्या संचालकांना येथून पुढे दहा वर्ष कार्यकाळ मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तथापि केंद्र सरकार यावर काय निर्णय घेतं यावर बरंच काही अवलंबून राहणार आहे. जर केंद्र सरकारने सं-, संक-, संकुचित दृष्टिकोन घेतला तर सर्व ज्येष्ठ सदस्य आणि, अ, सहकार महर्षी सहकार चळवळीतून बाहेर जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. इतका गंभीर परिणाम या बदलाचा होऊ शकतो. राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार संसद रत्न सुप्रियाताई सुळे यांनी त्यांच्या लोकसभेतील या विषयावरील अभ्यासपूर्ण जोशयुक्त भाषणात याबाबत स्पष्टीकरण मागितले होते. तथापि अर्थमंत्र्यांनी उत्तर देणे त्यावेळेला टाळले होते. दुसरा महत्त्वाचा बदल सहकारी बँकांमधील सर्वसाधारण संचालकांसाठी मुभा देण्यात आली आहे. सध्या एका बँकेचा सहकारी संचालक दुसऱ्या सहकारी बँकेच्या संचालक मंडळावर काम करू शकत नाही हे वास्तव आहे. याला फक्त रिझर्व्ह बँकेने नियुक्त केलेले संचालकच अपवाद असू शकतात. नवीन बदलानुसार केंद्रीय सहकारी बँकांच्या संचालकांना ते सदस्य असलेल्या राज्य सहकारी बँकेच्या संचालक मंडळावर देखील काम करण्याची आता नवीन बदलानुसार परवानगी देण्यात आली आहे. मध्यवर्ती सहकारी बँकांच्या संचालकांना राज्य सहकारी बँकांच्या संचालक मंडळावर काम करण्याची परवानगी दिल्याने सहकारी बँकिंग क्षेत्राच्या विविध स्तरातील उत्तम समन्वय आणि धोरणात्मक संरेखन वाढून प्रशासन सुधारेल अशी अपेक्षा करण्यात आली आहे. राज्य स्तरावर घेतलेले निर्णय व्यावहारिक अनुभव आणि केंद्रीय स्तरावर मिळालेल्या अंतर्दृष्टीद्वारे सूचित केले जातात. त्यामुळे सहकारी बँकांचे पर्यवेक्षण आणि व्यवस्थापन सुधारण्यास मोठी मदत होणार आहे अशी केंद्र सरकारची अपेक्षा आहे. तिसरा महत्त्वाचा बदल, ठेवी आणि लॉकरसाठी खातेदारांना आता बहुविध नामनिर्देशन उपलब्ध करून देण्यात आलं आहे. सध्याच्या कायद्यातील तरतुदीनुसार ठेवीदाराच्या किंवा लॉकर वापरकर्त्यास त्याच्या ठेवीसाठी व लॉकर्समधील वस्तूंचा ताबा मृत्यूपश्चात घेण्यासाठी एका व्यक्तीचे नामनिर्देशन करण्याची तरतूद आहे. आता यात बदल होऊन कोणत्याही ठेवीदारास व लॉक लॉकर वापरकर्त्यास एकाऐवजी चार व्यक्तीचे नामनिर्देशन करण्याची तरतूद करण्यात आली आहे. ठेवींच्या संदर्भात नामनिर्देशित व्यक्तीची हिस्सेदारी ठरवून किंवा त्याच्या मालकीचा प्राधान्य अनुक्रमांक ठरवून नामनिर्देशन करणं आता शक्य होणार आहे. तर लॉकर वापरकर्त्यास केवळ लॉकर्समधील वस्तूंच्या मालकीचा प्राधान्य क्रमांक ठरवूनच नामनिर्देशन करणं आता शक्य होणार आहे. याचा अर्थ हिंदू वारसा कायदा एकोणीसशे छप्पन किंवा भारतीय वारसा कायदा एकोणीसशे पंचवीस लागू होणार नाही असे नाही, तर नामनिर्देशित व्यक्ती पूर्वीप्रमाणेच विश्वस्त म्हणून इतर वारसदारांसाठी कार्य करेल. केंद्र सरकारने चार व्यक्ती का निवडल्या याचे कारण संपत्तीचे वाटप झटक्यात या पद्धतीने हिस्सेदारी करून ठरवता येणार आहे व ठेवीची रक्कम घेण्यासाठी होणारी वारसांमधील भांडणे कमी करता येऊ शकतील. तथापि एखाद्या व्यक्ती चारपेक्षा जास्त अधिक अपत्य असल्यास त्याला केवळ चार अपत्यांची निवड करावी लागणार आहे. हा जरा कठीण निर्णय होऊ शकतो. या व्यतिरिक्त इच्छापत्रात निर्देशित केलेले वारस हे नामनिर्देश व्यक्तीपेक्षा कायद्याअंतर्गत अधिक अधिकार ठेवून असतात, हे पण यामध्ये लक्षात घेतलं पाहिजे, ते फार महत्त्वाचं आहे. म्युच्युअल फंड खात्याच्या नामनिर्देशात अशाच प्रकारची सुविधा असून आता ती बँक ठेवींना देखील लागू होणार आहे. हा महत्त्वाचा फायदा ठरला. चौथा महत्त्वाचा बदल, बँकिंग कंपनीमध्ये भरीव स्वारस्य मर्यादा पाच लाख रुपयावरून दोन कोटी रुपयांपर्यंत वाढवण्यात आली आहे. बँकिंग रेग्युलेशन कायद्याअंतर्गत बँकिंग कंपनीमध्ये भरीव स्वारस्य म्हणजे पाच लाख रुपयापेक्षा जास्त शेअर किंवा कंपनीच्या वसूल भांडवलापैकी दहा टक्के यापैकी जे कमी असेल ते धारण करणे आवश्यक असते. बँकिंगनियमन खात्यातील लक्षणीय हितसंबंध वा स्वारस्य याची ही संज्ञा या बदलाप्रमाणे विस्तारित केलेली आहे. यात बँकांच्या संचालकांसह त्याच्या जोडीदाराकडे किंवा अल्पवयीन मुलाकडे वैयक्तिकरित्या किंवा सामूहिकरित्या अशी प्रॉपर्टी असू शकते. या सर्वांच्या नावे असलेल्या बँकेच्या भागधारणेतील असलेली त्यांच्या लक्षणीय स्वारस्याची रुपये पाच लाखाची कमाल मर्यादा आता दोन कोटी रुपयांपर्यंत वाढवण्यात आली आहे. हा बदल करणं अतिशय आवश्यक होतं, कारण ही पाच लाखाची मर्यादा छप्पन्न वर्षापूर्वी म्हणजे एकोणीसशे अडुसष्ट साली निर्धारित करण्यात आली होती. भाववाढीने पैशाची कमी होणारी रक्कम तसेच सध्या आर्थिक परिस्थितीतील आव्हाने आणि काळाची गरज विचारात घेता हा बदल योग्यच आहे असं म्हणायला वाटतंय. पाचवा महत्त्वाचा बदल, वैधानिक अहवाल सादर करण्याचे सुधारित वेळापत्रक आता जारी करण्यात आले आहे. पूर्वीच्या बँकिंग रेग्युलेशन ॲक्टनुसार पंधरवडा हा चौदा दिवसांचा होता. सबब बँका दुसऱ्या आणि चौथ्या शुक्रवारी भारतीय रिझर्व्ह बँकेला रोख निधीचा वैधानिक अहवाल सादर करत होत्या. आता यात सुसूत्रता आणली असून पहिला पंधरवडा पंधरा तारखेला तर दुसरा पंधरवडा महिन्याच्या अंतिम दिनी संपेल असे आता स्पष्ट करण्यात आलं आहे व त्याबरोबर आता रोख निधी अहवाल सादर करावा लागणार आहे. विधेयकातील बदलानुसार प्रत्येक पंधरवड्याच्या महिन्याच्या किंवा तिमाहीच्या शेवटच्या दिवशी वैधानिक अहवाल देण्याची अंतिम मुदत आता ठरवण्यात आली आहे. दुसरा आणि चौथा शुक्रवार ठेवल्यामुळं दर अकरा वर्षांनी रिझर्व्ह बँकेला यामध्ये बदल करावा लागत होता, तो आता बदल त्यांना करावा लागणार नाही.
अहवालाच्या तारखा परा प्रमाणित करणे आणि अहवाल कालावधी आधुनिक पद्धतीशी आणि आर्थिक चक्रांसह संरेखित करणे आणि पर्यायी शुक्रवारसारख्या विशिष्ट दिवसाऐवजी व्यापक कालावधीवर लक्ष केंद्रित करून बँकांवरील प्रशासकीय भार हलका करणं हा यामागील महत्त्वाचा उद्दिष्ट आहे. सहावा महत्त्वाचा बदल, मागणी न केलेल्या रकमेची पूर्तता. कोणत्याही खात्यात हस्तांतरित केल्याच्या तारखेपासून सात वर्षात त्या रकमेची मागणी न केल्यास जो काही लाभांश असेल, समभाग असेल, रोख्यांच्या मुदतपूर्तीची रक्कम असेल किंवा व्याजाची रक्कम असेल, असा कोणताही पैसा आता गुंतवणूकदार शिक्षण आणि संरक्षण निधीमध्ये हस्तांतरित केला जाणार आहे, अशी स्पष्ट तरतूद सध्या तरी कायद्यामध्ये आहे. परंतु पात्र लाभार्थी व्यक्तींना या हस्तांतरित झालेल्या निधीवर हस्तांतरित केलेले शेअर्स किंवा निधी पुनर्प्राप्त करण्याची आता नवीन बदलानुसार तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे मागणी न केलेल्या मालमत्तेचे व्यवस्थापन हे जबाबदारीने केले जाणार असून गुंतवणूकदाराच्या हिताचे संरक्षण होईल अशी अपेक्षा आहे. निश्चित कालावधीनंतर बँकांच्या पुस्तकांमधून दावा न केलेली मालमत्ता काढून टाकण्याची परवानगी देऊन बँकांवरील आर्थिक भार देखील मोठ्या प्रमाणामध्ये कमी होणार आहे. सातवा आणि शेवटचा बदल वैधानिक लेखापरीक्षकांना देण्यात येणारा मेहनताना मेहनताना संदर्भात आहे. वैधानिक लेखापरीक्षकांसाठी मेहनताना ठरवताना मार्गदर्शक तत्वानुसार सदर फी नियंत्रित केली जाते. नवीन बदलानुसार बँका त्यांच्या वैधानिक लेखापरीक्षकांना मेहनताना अंतिम ठरवण्यासाठी आता लवचिकता आणली असून बँकांना बाजार परिस्थिती आणि विशिष्ट गरजांवर आधारित मेहनताना पक्का करण्याची परवानगी देण्यात आली आहे. असे एकंदर सात महत्त्वाचे बदल बँकिंग कायद्यातील नवीन या पाच कायद्यामध्ये करण्यात आले आहे. आपल्याला जर हा माझा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.